तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या गजरा शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या ऑगस्ट महिन्यामधला आजचा देऊळगाव राजाचा पहिला बाजार मित्रांनो. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या बाजारात तुम्ही बैलजोडी बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे वासरं आलेले आहेत मित्रांनो. सांगा दत्ता बैलची काय किंमत सांगा.
सांगितली पासष्ट.
द्या घ्यायचं कुठं लगे
देऊ ना हिशोबान गिराईक आल्यावर. साठपर्यंत देऊन टाकू.
कसे वासरं दाताला दाताला कसे
आता दोन जाते.
कोणता आधार आहे?
तो आता ते हे दोन जाते.
धरलेले आहे गाडीला कशाला वखराला धरले नाही अजून?
गाडीला चालू आहे. मी वखराला नाही धरले अजून.
ते आपलेच आहे का?
ती त्या माणसाची शेजारीची.
कुठून आणलेला आहे माल दत्ता भाऊ?
हे आता जागगिरीहून आणले होते.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
शहात्तर वीस झिरो दोन अठ्ठ्याऐंशी बेचाळीस. कुडलची पाहुणे जोड?
किनी.
कुडलची?
किनी.
किन्नीची. दाताला कसे?
सहा सहा.
दोन्ही सहा सहा जाते.
हां.
कामाला चालू आहे?
समजा कामं चालू आहे.
व्यापाऱ्याचे शेतकऱ्याचे?
शेतकऱ्याची.
दात दाखव.
सहा सहा.
उभाट्या चालतील का?
उपटे एवढे तेवढे आणले.
आणायले का?
हे पहा सहा.
काय सांगता किंमत त्याची?
त्याचे पंचवीस.
पंच्याऐंशी हजार. सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल.
बंद कामाची गॅरंटी.
गरीब आहे बैल.
लगे गरीब आहे.
चला, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बहात्तर एकसष्ट ब्याण्णव.
बहात्तर एकसष्ट ब्याण्णव.
चौऱ्याहत्तर त्रेपन्न.
चौऱ्याहत्तर त्रेपन्न. बघू शकता मित्रांनो, कामाची पण फुल गॅरंटी भेटेल. एक नंबर क्वालिटीची बैलजोड मित्रांनो ही. हा, तुम्ही कशी घेतली की विकायला आणली? घेतली की विकायला आणली म्हणलं?
ते पाहुणे तिकडे आपले.
पाहुण्याचे किंवा तुमच्या पाहुण्या घेतलेले आहे का?
पाहुणे इकडे आले.
ठिकाण आणलेले. काय किंमत सांगता त्याची?
पासष्ट सांगायचे.
पासष्ट. दाताल कसे?
आता चार जाते, चार चार.
दोन्ही दोन्ही चार चार आहे का? कामाला चालू आहे.
आम्हाला चालू आहे हलके हलके. रेंगे आहे घाल कोळपे आहे.
कुडालची जोड?
पिंपळ.